नमस्कार, तर बघूयात <clears throat> सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. राज्यात सोयाबीनचे बाजारभाव काय आहेत आपण या ठिकाणी बघणार आहोत. राहत्या बाजार समितीत बघा, जास्तीत जास्त चार हजार तीनशे शेहेचाळीस रुपये मार्केट जे आहे या ठिकाणी आपल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी तेरा क्विंटलची आवक आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर कारंजामध्ये जास्तीत जास्त चार हजार तीनशे ऐंशी रुपये बाजारभाव पाहायला मिळत आहे. या ठिकाणी चार हजार क्विंटलची आवक जी आहे सोयाबीनला सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. बाजारभावामध्ये थोडी सुधारणा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. राहुरी अंबरेमध्ये जास्तीत जास्त चार हजार दोनशे अकरा तर कमीत कमी चार हजार एकशे एक रुपये प्रति क्विंटल मार्केटला बाजारभाव जे आहे राहुरी अंबरेमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल मार्केटला बाजारभाव पाहायला मिळत आहे. बाजारभाव कमीत कमी पाच हजार रुपये भेटलेच पाहिजे. यामध्ये बघितलं तर जे आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आहे पाच क्विंटलची आवक आलेली आहे. बाराशेमध्ये जे आहे जास्तीत जास्त चार हजार चारशे पंचवीस रुपये मार्केट आहे. या ठिकाणी जे आहे सतरा क्विंटलची आवक आलेली आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.